Audio Jungle.
नंतर राष्ट्रीय छात्र सेना, N C C, Bharat scout guide, जिल्हा पोलीस विभाग, जिल्हा प्रशिक्षण केंद्र, आरोग्य विभाग, नगरपंचायत आणि सर्व मा- महाविद्यालयाचे जे अ, विद्यार्थी आहेत यांना पण आपण आवाहन केलेले आहे. मी आपल्या सर्व मीडियाच्या बांधवांना विनंती करतो की आपण पण अ, आपल्या मार्फत जास्तीत जास्त अ, याची प्र, प्रचार प्रसिद्धी करावी आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी आपण पण व्हावं आणि आवाहन पण करावं. याची जवळजवळ सौ एकशे बावन्न किलोमीटरची पदयात्रा त्याच्यामध्ये आहे. या कार्यक्रमाच्या पदयात्रेच्या अ, महामार्गावरील सर्व गावांमध्ये सामाजिक विकासात्मक उपक्रम हाती घेतले जातील आणि या ठिकाणी पण आपल्या जिल्ह्यातले जास्तीत जास्त युवा, अ, विशेषतः N S S, N C C आणि इतर कॉलेजेसमधले सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. त्यांना त्याची नोंदणी करावी लागणार आहे आणि अ, या मार्गावरील एकशे पन्नास थांब्यांवर सरदार पटेल यांच्या जीवनावरील प्रदर्शन, त्यांचे जे काय ऐतिहासिक अ, त्यांनी जे काम केलेले आहे त्याच्या एक्झिबिशन्स आणि भारताच्या विविध संस्कृतीचं प्रदर्शन करणारे उत्सव हे सगळे त्या रूटवर असणार आहे आणि अ, एक अ, वेगळं एक्सपोजर या निमित्त तरुणांना मिळणार आहे. त्यामुळं माझी एक आव्हान आहे सगळ्यांना की आपण सहभागी याच्यामध्ये व्हावं. त्यामध्ये दररोज संध्याकाळी सरदार गाथा सत्र आयोजित केली जातील. त्यामध्ये जे अ, तज्ज्ञ व्यक्ती आहेत यांच्या अ, सरदार पटेलांच्या जीवनावर व्याख्यान अ, तिथे देतील. तर या सर्व नोंदणी आणि एम वाय माय भारत पोर्टलवर याची नोंदणी के- केली जाणार आहे. अ, याचा जो पोर्टलचा ऍड्रेस आहे हा मी आपल्याला सगळ्यांना शेअर करतो. तर देशभरातील तरुणांना नोंदणी करण्याचं आव्हान आहेच, परंतु आपल्या दृष्टीने आपल्या जिल्ह्यातील जास्तीत जास्त नोंदणी या कार्यक्रमात व्हावी अ, असं मी आवाहन करतो, कारण अ, तरुणांना एक चांगल्या प्रकारचं एक्सपोजर या ठिकाणी मिळेल आणि जो इतिहास आहे सरदार वल्लभभाई पटेलांची का कामगिरी, विशेषतः ऑपरेशन पोलो आणि अ, स्वातंत्र्यानंतर जवळजवळ साडेपाचशे संस्थानं जे होते त्याच्या विलिनीकरणाचा मोठा जो प्रश्न आहे तो तो त्यांनी हाताळलेला आहे. तर त्यानिमित्त ही जी अ, भारत म्हणून एक राष्ट्र म्हणून घडवण्याच्या प्रक्रियेमधलं योगदान ते पण त्यांना समजणार आहे. तर मी सर्वांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने याला प्रचार प्रसिद्धी द्यावी. धन्यवाद.
तत्पूर्वी आपण एक युनिटी.
एक आहे, अजून दोन आहेत.
सर, आणखी दोन आहेत.
मोबाईल मागे.
सर, आज काय विषय होता पत्रकार परिषदेचा आणि काय माहिती सांगता?
अ, सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आपण सर्व अ, देशभरात साजरी करतोय. तर त्यानिमित्ताने गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि माननीय पंतप्रधान महोदय यांच्या संकल्पनेतून युनिटी मार्च अ, अशा कार्यक्रमाची आखणी केलेली आहे. पूर्ण देशभरात आहे आणि नांदेडमध्ये आहे. तर त्यामध्ये आपण एकतीस ऑक्टोबरला अ, जुना मोंढा ते नियोजन भवन याच्यामध्ये युनिटी मार्चची एक आपण अ, दौड आयोजित केलेली आहे. त्यासोबत सात नोव्हेंबरला पण आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्यासोबत अ, व- वल्लभभाई पटेल यांच्या अ, जे काय ऐतिहासिक कामगिरीच्या अनुषंगाने अ, अनेक स्पर्धा आहेत, वक्तृत्व स्पर्धा आहे, निबंध लेखन स्पर्धा आहे, अशा अनेक स्पर्धांचं आयोजन आपण केलेलं आहे. त्याचा दुसरा टप्पा आहे जो की आपलं त्यांचं जन्मगाव अ, ते केवडिया जे स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, तर या दरम्यान अ, जो दीडशे किलोमीटरचा जो हे आहे परिसर, यामध्ये वॉक होणार आहे. रस्त्यामध्ये भारताच्या सगळ्या तरुणांना माझं त्यांना आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त नोंदणी करावी. विशेषतः N S S, N C सीचे जे विद्यार्थी आहेत, इतर महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत, यांनी अ, या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं, कारण अ, त्यांना एक इतिहासाला कनेक्ट करण्याचं एक साधन या युनिटी मार्चच्या निमित्ताने मिळणार आहे. धन्यवाद.
सर, नायगावच्या काही कर्मचाऱ्यांनी आमदारांच्या उपस्थितीमध्ये लाच घेतल्याचं स्वीकारलंय, त्याच्यावर काय आता?
हो, कालच तो व्हिडिओ आमच्या समोर आलेला आहे. मी अ, जिल्हा परिषदच्या यंत्रणेला सांगितलंय की आपण तत्काळ चौकशी करा अ, आणि अ, ज्यांनी कबूल केलेलं आहे अशा पद्धतीचं जर साहजिकच त्यांच्यावर अ, शिस्तभंगाची कारवाई आपल्याला करायची आहे. त्याचसोबत अ, काही लोक ॲबसेंट पण होते असंही निदर्शनास आलेलं आहे. अ, तर त्यांच्यावर पण आम्ही ऑलरेडी इनिशिएट ॲक्शन केलेली आहे.
साहेब.
Thank you.
Audio Jungle.